दोन हाय व्होल्टेज सभा पार पडणार आहेत. उद्या महायुतीची सभा शिवाजी पार्कावर पार पडेल, तर बीकेसीत महाविकास आघाडीची सभा होणार आहे. शिवाजी पार्कातल्या महायुतीच्या सभेला raj thackerayंची उपस्थिती असणार आहे. सभेला पंतप्रधान मोदी आणि मनसेचे अध्यक्ष raj thackeray एकत्र मंचावर दिसणार आहेत. raj thackeray आणि मोदी पहिल्यांदाच एका मंचावर दिसणार आहेत. त्यामुळे उद्याच्या सभेला मोदी आणि raj thackerayंच्या भाषणाकडे अवघ्या देशाचं लक्ष असेल. तर दुसरीकडे बीकेसीत महाविकास आघाडीची सभा पार पडेल. या सभेला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल येणार आहेत. याशिवाय काँग्रेस अध्यक्ष खरगेही उपस्थित असतील. तर मुंबईत बीकेसीमध्ये महाविकास आघाडीची सभा होणार आहे. या सभास्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी, आपण पाहूयात.
महाविकास आघाडीची मुंबईतील बीकेसी येथे एक मोठी सभा होत आहे. या बीकेसीच्या मैदानावरच मी आत्ता उपस्थित आहे. बीकेसीमध्ये सभेची तयारी सुरू झालेली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीचा एक सभेचं आयोजन केलं गेलेलं आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे तसंच इतर काही महत्त्वाचे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका बाजूला raj thackeray आणि पंतप्रधान narendra modi एका सभेला येत आहेत, तर त्याच वेळी बीकेसीमध्ये महाविकास आघाडी त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी सभेचं आयोजन केलेलं आहे. यात प्रमुख नेते नेमकी पंतप्रधान मोदींवर आणि भाजप सरकारवर टीका काय करतायत याकडे लक्ष आहे. तसंच शक्ती प्रदर्शन नेमकं कुणाचं मोठं होतंय याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.